आरंभ एका नव्या पर्वाचा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या आव्हान प्रकरणी एम आय एमचे माजी खासदार इम्तियाज जलील वान्य समाज कंटकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने पुण्यात मंगळवारी ठिय्या आंदोलन करण्यात आले मार्केटयार्ड पोलीस स्टेशन समोर शेकडो हिंदू कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली काही दिवसापूर्वी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर ते मुंबई तिरंगा रॅली काढण्यात आली येळी महामार्गावर असलेल्या धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या फलकावर काळे फासून त्यांचे नाव पुसण्याचा विखारी प्रयत्न केला गेला तसेच या रॅली दरम्यान असंविधानिक घोषणा देऊन हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या याचा निषेध करत असून या रॅलीचे आयोजक इम्तियाज जलील यांच्यासह जिहादी कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात ठिया आंदोलन करण्यात आले याबाबत मार्केट यार्ड पोलीस बाहेर आंदोलन करणाऱ्या हिंदू कार्यकर्त्यांनी म्हटले की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला काळे फासण्याची हिंमत शिवरायांच्या भूमीत केली त्याविरोधात तात्काळ इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी सकल हिंदू समाज व शिवभक्तांच्या वतीने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे पोलिसांकडून जलील यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोवर आम्ही ठिय्या आंदोलन सुरूच ठेवणार आहोत असा आक्रमक पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतला तिरंगा रॅलीवेळी छत्रपती संभाजीनगर मार्गावरील घोळवाडी फाटा जालना महामार्गावरील देवळवाडी फाटा महिको कंपनी शेलगाव ब्रिज मात्रेवाडी यासह इतरत्र फलकांना काळेपासून विद्रूप केल्याचा आरोप सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे एका हातात तिरंगा धरायचा आणि दुसऱ्या हाताने आमचे दैवत छत्रपती संभाजीराजेंचा द्वेष करायचा छत्रपती संभाजीराजेंनी इस्लाम स्वीकारला नाही त्याचा राग त्यांच्या मनात आहे तिरंगा यात्रेतून हा द्वेष दिसून आला संविधानाचा चुकीच्या पद्धतीने वापर करणाऱ्या जलील यांच्या विरोधात प्रकाश आंबेडकर रामदास आठवले व इतर दलित नेत्यांनी ही आवाज उठवला पाहिजे अशी भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली नमस्कार आम्ही आज मार्केट एक खूप साधी मागणी आहे की इम्तियाज जलील नावाचा जो भडवा आहे ज्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर काळं फासलंय त्यांनी एवढी हिंमत दाखवली आहे तर त्याच्यावर एफ आय आर रजिस्टर व्हावी अशीच आमची इच्छा आहे मला माहिती नाही पोलीस प्रशासन या छोट्या गोष्टीसाठी एवढा का विचार करत आहे ज्यावेळेस महाराजांच्या नावावर काळं फासलं जातं त्यावेळेस तुम्ही शांत बसताय मग आमच्यासारख्या जनसामान्यांनी करायचं काय हिंदुत्व ज्यांच्यामुळे टिकून आहे आज आम्ही मोकळा श्वास घेतोय त्या महाराजांबद्दल जो असं आज होतय आणि तेही संपूर्ण हायवेवर म्हणजे छत्रपती संभाजीनगर पासून मुंबईपर्यंत हायवेवरच्या प्रत्येक फलकावर काळं फासलं गेलंय त्यावेळेस मला वाटतं प्रत्येक हिंदू झोपला होता आता तरी जागे व्हा आता तरी संघटित व्हा आणि त्याच्यावर मोठ्यात मोठी कारवाई व्हावी आता तरी एफआयआर रजिस्टर व्हावी प्रत्येक ठिकाणी एवढीच आमची मागणी आहे आणि आम्ही हीच अपेक्षा करतो की वरिष्ठ आम्हाला सहकार्य करतील तोपर्यंत आम्ही इथेच बसून आहोत जय श्रीराम छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की वंदे भारत मता की भारत मता की ना खासदार यांनी संभाजीनगर ते मुंबईची रॅली काढली धर्मासाठी म्हणजे ते त्यांच्या धर्मासाठी एक निष्ठा आहे असं त्यांनी दाखवलं आणि त्या रॅलीमध्ये जे संविधान आपण वापरले ते संविधानामध्ये संविधानानुसार ते वागले नाही प्रथम मी त्यांचा निषेध करतो या भारताचं संविधान काय सांगतं सर्व धर्माला समभाव म्हणून आपलं संविधान आपण करतो आणि त्या रॅलीमध्ये जाणाऱ्या जेवढं जिथे जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं नाव होतं त्याला काळं फासण्याचं काम त्या रॅलीतल्या काही समाजकंटकांनी केलं त्याचा मी प्रथम या संविधानाच्या वतीने या भारत देशाच्या वतीने व सर्व हिंदू समाजाच्या वतीने सर्वच नागरिकांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या सरकारने या भारत देशाने त्यांच्यावर कारवाई करावी जर तुम्ही संविधान हातात घेतलं होतं तर कुठेही बाबासाहेबांची घोषणा दिली नाही म्हणजे संविधान फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी वापरताय जिथं वेळ आली तिथं संविधान तिथं आमचा निळाध्वज तुम्ही वापरताय हे न वापरता बाबासाहेबांच्या संविधानासार वागाना तुम्ही विनाकारण धर्माची भांडणं एकत्र वापरताय आणि या जातीय तीन निर्माण करताय अशा इम्त्या जलीलवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि संविधानाच्या वतीने झाली पाहिजे मी प्रथम प्रकाशजी आंबेडकर साहेब रामदास आठवले जेवढे दलित समाज भारतातले नेते यांना मी प्रथम आव्हान करतो जर संविधानाचा वापर जर गैर होत असेल त्या दलित नेत्यांनी ने रस्त्यावर उतरून यांचा निषेध केला पाहिजे कारण संविधान ही आपली अस्मिता या, या देशाची ह्याचा वापर कुणी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो साठी सर्वच नागरिकांनी ज्यांना ज्यांना संविधानावर प्रेम आहे संविधानावर त्यांनी रस्त्यावर उतरून हिमत्या जाहीर निषेध करावा कारण संविधान ज्या पद्धतीने त्यांनी घेतलं होतं तशा पद्धतीने त्यांनी पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा